स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. कुठले यजन याजन अध्ययन आणि अध्यापन, प्रतिग्रह आणि दान मालवले ते. कर्म आणि कर्म करणारी साधनं ही खरंच जर आपण संपवली तर ही साधनं म्हणजे इंद्रिय. तर दासोपंत अर्जुनाच्या तोंडून हे म्हणतायत की यज्ञ याग राहणार नाही, कुठले यजन याजन, अध्यापन आणि अध्ययन राहणार नाही, म्हणजे ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय ही दोन्हीही जर शिल्लक ठेवली नाहीत, यांचा समूळ नायनाट करायचा असं जर ठरवलं तर दान, व्रत, पूजा, धर्म हे सगळं करणारी जी देहाची साधनं आहेत, जी गुणांनी प्राप्त होतात, ते सगळं नष्ट होऊन जाईल. वर्णश्र वर्णाश्रमांची मर्यादा मोडिली चिकी सर्वदा, आश्रयो नाही भक्तिवादा भंगला तो. वर्णाश्रम मर्यादा पाळावी असा तो काळ होता. अर्थात या वर्णाश्रम व्यवस्थेचा जर विचार केला तर माऊली ज्ञानेश्वरांनीही वर्णाश्रमाची मर्यादा पाळावी असंच सांगितलेलं आहे. कारण तत्कालीन सामाजिक जीवन हे वर्णाश्रमाच्या बंधनांनी बांधलेलं होतं आणि त्या वर्णाश्रम बंधनांचा मान करणारा समाज होता. आणि दासोपंत इथं अर्जुनाच्या तोंडून सांगतात आहे की जर वर्ण सांडले, कर्म सांडलं म्हणजे काय होतं? वर्णाश्रमांची मर्यादा मोडिली चिकी सर्वदा. जर यजन याजन अध्ययन अध्यापन व्रत वैकल्य प्रतिग्रह आणि दान हे सगळं जर सोडलं, हे जर केलं नाही, हे जर घडलं नाही तर होतं काय? वर्णाश्रमांची मर्यादा मोडिली चिके सर्वदा. याचा अर्थ इतकाच होतो की ब्राह्मणानं जे कर्म करायचं, क्षत्रियानं जे कर्म करायचं, वैश्यानं जे कर्म करायचं आणि शूद्रानं जे कर्म करायचं ते त्याच्या गुणकर्म विभागशः या अनुषंगाने त्याला प्राप्त झालेलं आहे. तमोगुणाचं प्राबल्य, रजोगुणाचं प्राबल्य आणि सत्वगुणाचं प्राबल्य यांच्या कमी अधिक प्रमाणाच्या संयोगातून वेगवेगळे, ज्याला आपण इंग्रजीत म्हणूया कॉम्बिनेशन्स, या तीन गुणांचे कॉम्बिनेशन्स हे चार प्रकारांनी ठरवलेले आहेत. आणि तशा प्रकारची माणसांची कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय ही कर्म करत असतात. त्या पद्धतीनं ती वर्णाश्रमांची मर्यादा ही त्रिगुणांवर अवलंबून आहे आणि या त्रिगुणांच्या समसमान आणि वेगवेगळ्या संयोगातून त्या माणसाचा पिंड तयार झालेला असतो. पण यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, रक्षण, सेवा हे सगळं जर केलं नाही तर याचा अर्थ इतकाच होतो की तुम्ही वर्णाश्रमाची मर्यादा ओलांडली, मोडली. आणि दासोपंत असं म्हणतात की जर असं घडलं तर काय, आश्रयो नाही भक्तिवादा भंगला तो. आणि जेव्हा असं घडतं तेव्हा देवाची भक्ती किंवा प्रेम, स्नेह हे आपसामध्ये राहत नाही आणि संपूर्ण समाजाचा कणाच मोडल्यासारखं होतं किंवा ते भंगला असं म्हणतात. भक्तिवाद भंगला, भक्ती राहतच नाही, ती अभंग असत नाही, ती भंगलेली असते. आणि हेच खरं म्हणजे आपण आज बघतोय आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर, आपल्या आजूबाजूच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शिक्षण क्षेत्र, आरोग्य क्षेत्र, सगळ्या क्षेत्रावर एक नजर टाक टाकली आपण तर आपल्याला हेच लक्षात येतं की तिथे सेवाभाव नाही, स्नेह नाही, प्रेम नाही, आपसामध्ये साहचर्य नाही, सदाचार नाही. आणि हे नसण्याचं कारण दासोपंत इथे अर्जुनाच्या तोंडून सांगतायत की हा वर्णाश्रम मोडला की असं घडतं. ईशाचे गुणश्रवण कैसे करावे संकीर्तन, त्रिकाळ प्रतिमा पूजन सुटले ते. आणि मग देवाबद्दलची प्रीती राहिली नाही की मग त्या देवाचं गुणगान श्रवण करणं हे माणसाच्या वृत्तीला येत नाही. आणि मग दासोपंत इथे असं म्हणतात की मग कैसे करावे संकीर्तन? मग देवाचं संकीर्तन करावंच कसं? कारण ईश्वराचं गुणगान, गुणश्रवण करण्याची इच्छाच कुणाची राहत नाही. कशामुळे कशामुळे तर मूळ मुद्दा चाललाय त्रिगुण आणि त्रिगुणांच्या योगानं निर्माण झालेला वर्णाश्रम. तो जर आम्ही मोडला तर त्याचे परिणाम दासोपंतांनी इथे काय होतील हे नमूद करून ठेवलंय. खरं म्हणजे आपण ते परिणाम आज प्रत्यक्ष पाहतो आहोत. त्रिकाळ प्रतिमा पूजन सुटले ते. देवाची पूजा तिने त्रिकाळ संध्या, त्रिकाल संध्या हे काहीही करावंसं वाटत नाही, कारण ती वृत्ती राहत नाही, परिस्थिती तशी राहत नाही आणि काळही तसा नाही. त्याचं कारण मूळ त्रिगुण आणि त्रिगुणांच्या नंतर जो वर्णाश्रम मोडल्याचा, त्रिगुणांमुळे होणारा वर्णाश्रम आणि वर्णाश्रम मोडल्यानंतर होणारी तयार होणारी ही वृत्ती आहे. स्मरण नाही गुणध्वंसे, वंदन सेवन न प्रकाशे, दासत्व अभावे आपैसे करणी विण. देवाचं गुणस्मरण करण्याची इच्छा नाही होत. त्या देवाला वंदन करावं, अभिवंदन करावं, नमस्कार करावा, त्याची सेवा करावी, न प्रकाशे. मनामध्ये अशी वृत्तीच तयार होत नाही, मनामध्ये असं प्रकाशत नाही, वाटत नाही, इच्छा होत नाही की आपण देवाची पूजा करावी, वंदन करावं, नमस्कार करावा. आज परिस्थिती बघितली तर बरीचशी आपण अशी बघतो आहोत. दासत्व अभावे आपैसे करणी विण. कुणाची तरी सेवा करावी, आपण कुणाचं तरी दास आहोत, ही भावना खरं म्हणजे सुखावणारी आहे. गुरु आणि शिष्य या परंपरेमध्ये शिष्याच्या मनामध्ये गुरुबद्दल असणारी अत्यंत आत्यंतिक प्रेमाची भावना ही दास्यत्वानं निर्माण होते. मी माझ्या गुरुचा, माझ्या स्वामीचा समर्पण, संपूर्ण समर्पण केलेला दास आहे, ही भावना केव्हा निर्माण होते? जेव्हा संपूर्ण आपलं स्वतःचं अस्तित्व आपण त्यागतो, अहंकाराचा त्याग होतो. आणि जिथे अहंकाराचा त्याग होतो तिथे तमोगुण संपलेला असतो. पण आपण वर बघितलं, दासोपंतांनी वर विवरण केल्याप्रमाणे या त्रिगुणांचा आणि तमोगुणाचा प्राबल्याचा जो भाग आहे, तो जो प्रभाव आहे, तो प्रभाव माणसाला हे समर्पण करायला लावत नाही, कुणाचा दास व्हावं असं मानत नाही. खरं म्हणजे हीच भूमिका आपण जर नाकारली तर अहंकाराचा प्रकोप होतो आणि केवळ अहंकाराच्या प्रकोपातून कौटुंबिक, सामाजिक, सांस्कृतिक जीवन हे ध्वस्त होतो होऊ पाहतंय, हे आपण आजूबाजूला बघतो आहोत. दासत्व अभावे आपैसे करणी विण. आपल्या गुरुची सेवा करावी, कार्य करावं, तशा पद्धतीचं कर्म करावं आणि त्या वृत्तीचा लोप हा केवळ अहंकार प्रबल झाल्यामुळेच होतो आणि हा अहंकार तमोगुणानं वाढतो, तो वृद्धिंगत होतो. आणि म्हणून दासोपंत इथं असं म्हणतात की जर तो गुणच राहिला नाही, जो सत्वगुण आहे, देवपूजेला प्रवृत्त प्रवृत्त करणारा, देवाशी संलग्न होण्याची वृत्ती निर्माण करणारा, उत्साह देणारा रजोगुण थोडा आवश्यक आहे, पण तमोगुण मात्र देवापाशी न नेणारा आहे, त्याच्यापासून फारकत देणारा आहे. आणि म्हणूनच त्या देवाची सेवा करावी, नमस्कार करावा, वंदन करावं केव्हा वाटतं तर माणसाची वृत्ती दास्यत्व स्वीकारण्याची झाल्यानंतर. पण तीच वृत्ती माणसाची राहत नाही, हे केवळ त्रिगुणांमधल्या तमोगुणाच्या प्राबल्याने होतं. आणि म्हणून हे होतं केव्हा तर पुन्हा ते असं म्हणतात की वर्णाश्रम आपण मोडला की अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आणखी पुढे काय वर्णन करतात उद्याच्या भागात बघू. आज इथेच थांबतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गोमाता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.